कंत्राटदार हँडबुक. कोणत्याही व्यवसायात नफा आणि तोटा यांचा हिशोब ठेवणं आवश्यक असतं, कारण त्या आधारे तुम्ही तुमचं काम पुढे नेण्यासाठी आणि अधिक नफा मिळवण्यासाठी योजना आखू शकता. नफा होत असेल तर तुम्ही व्यवसाय पुढे चालू ठेवू शकता. आज आपण याच विषयावर चर्चा करू. आम्ही तुम्हाला एका विशिष्ट डायरीबद्दल माहिती देऊ. प्रथम संस्थेने ही डायरी तुमच्यासाठी बनवली आहे. या डायरीला एम सी हँडबुक म्हटलं जातं. तिच्या मदतीने तुम्ही तुमचा बिझनेस अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. कन्स्ट्रक्शन साईटवर म्हणजेच बांधकामाच्या जागी हिशोब ठेवण्यासाठी एम सी हँडबुकचा उपयोग होतो. तुमच्या बिझनेसमध्ये होणारे लहान मोठे खर्च आणि कमाई याची माहिती तुम्ही या हँडबुकच्या मदतीने सहज मिळवू शकता. सर्व प्रकारच्या कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये एम सी हँडबुक वापरता येतं. तुम्ही तुमच्या एका साईटचा किंवा जास्त साईट्सचा हिशोब एकत्रितपणे या डायरीमध्ये ठेवू शकता. या हँडबुकचा वापर कसा करायचा ते पाहू. एम सी हँडबुकचे पाच भाग आहेत. इंडेक्स म्हणजेच अनुक्रमणिका, इंडिव्हिज्युअल लेजर, लेबर अटेंडन्स म्हणजेच हजेरी, कॅशबुक आणि नोट किंवा नोंदी. या हँडबुकचं पहिलं पान आहे इंडेक्स म्हणजेच अनुक्रमणिका. अनुक्रमणिकेचे तीन भाग आहेत. पहिला भाग अनुक्रमांक. यामध्ये तुम्ही एक, दोन, तीन, चार असं क्रमाने लिहू शकता. दुसरा भाग आहे पर्टिक्युलर्स किंवा तपशील. यामध्ये तुम्ही तुमच्या कामाबद्दल सविस्तर लिहू शकता. तिसरा भाग आहे पान नंबर. कोणत्या कामाचा उल्लेख हँडबुकच्या कोणत्या पानावर आहे ते इथे लिहिता येतं. उदाहरणार्थ, मोहन शर्मा यांच्या कामाचा हिशोब सात ते दहा नंबरच्या पानांवर लिहिला आहे. हे अनुक्रमणिकेत पाहून तुम्ही थेट सात नंबरच्या पानावर जाऊ शकता. यामुळे वेळ वाचतो आणि काम लवकर होतं. दुसरं पान आहे इंडिव्हिज्युअल लेजर किंवा वैयक्तिक खातं. ज्या व्यक्तींसोबत बिझनेस संदर्भातील देवाणघेवाण होत असते अशा वर्कर म्हणजेच कामगार, व्हेंडर किंवा ग्राहक, डिस्ट्रीब्युटर, बिल्डर, दुकानदार किंवा इतर व्यक्तींशी संबंधित हिशोब तुम्ही त्यावर लिहू शकता. या पानावर सात स्तंभ आहेत. त्यामध्ये हिशोब कसा ठेवायचा ते समजून घेऊया. सर्वप्रथम या पानाच्या वरच्या बाजूला ज्या व्यक्तीचा हिशोब लिहायचा आहे त्याचं नाव आणि इतर माहिती लिहा.
पहिला स्तंभ आहे तारीख.
तुम्ही ज्या दिवसाचा हिशोब लिहिणार असाल त्या दिवसाची तारीख इथे लिहा.
दुसरा स्तंभ आहे पर्टिक्युलर्स किंवा तपशील.
तुम्ही ज्या कामासाठी पैसे घेतले आहेत किंवा दिले आहेत त्याचे तपशील यामध्ये लिहा. तिसरा स्तंभ आहे डेबिट. तुम्ही जेवढे पैसे दिले असतील ती रक्कम या स्तंभामध्ये लिहा. याचा उपयोग म्हणजे कामाचं फायनल पेमेंट करताना तुम्ही त्यातून ॲडव्हान्स म्हणजे उधार दिलेले पैसे कापून घेऊ शकता. चौथा स्तंभ आहे क्रेडिट. किती पैसे द्यायचे बाकी आहेत ते यामध्ये लिहा. पाचवा स्तंभ आहे डेबिट किंवा क्रेडिट. यामध्ये एकूण डेबिट किंवा एकूण क्रेडिट लिहिलं जातं. तुम्ही एखाद्या कामगाराला एक हजार रुपये दोनदा दिले असतील तर एकूण डेबिट होतात दोन हजार रुपये. ते तुम्ही डी ई दोन हजार असं लिहू शकता. आणि एखाद्या कामगाराला तुम्ही पंधरा हजार रुपये देणं बाकी असेल तर तुम्ही सी आर पंधरा हजार असं लिहू शकता. सहावा स्तंभ आहे बॅलन्स किंवा शिल्लक. ज्या व्यक्तीशी संबंधित हिशोब लिहिला जातोय त्यांचे पैसे दिल्यानंतर काही शिल्लक बाकी असेल तर तुम्ही ते बॅलन्स या स्तंभामध्ये लिहू शकता.
सातवा स्तंभ आहे रिमार्क्स.
पैसे देण्यासाठी कोणतं माध्यम वापरलं त्याची माहिती तुम्ही इथे लिहू शकता. उदाहरणार्थ रोख रक्कम म्हणजेच कॅश पेमेंट केलं की अकाउंट पेमेंट ते इथे लिहा. उदाहरण म्हणून मोहन शर्माशी संबंधित हिशोब पाहू. समजा मोहन शर्माला तुम्ही एक मार्च दोन हजार वीस या दिवशी एक हजार रुपये ॲडव्हान्स दिले होते तर तारखेच्या स्तंभामध्ये ती तारीख लिहा. पर्टिक्युलर्स या स्तंभामध्ये ॲडव्हान्स पेमेंट असं लिहा. डेबिट या स्तंभामध्ये एक हजार लिहा. डेबिट किंवा क्रेडिट या स्तंभामध्ये डी ई एक हजार आणि रिमार्क्स या स्तंभामध्ये कॅश लिहा. अशा प्रकारे मोहन शर्मा या व्यक्तीचा हिशोब पुढे पुढे लिहित राहा. लेबर अटेंडन्स म्हणजेच कामगारांची हजेरी वगैरे अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्ही या हँडबुकमध्ये लिहू शकता. ते कसं भरायचं ते बघू. तुम्ही पाहू शकता की या पानाचं अकरा स्तंभांमध्ये विभाजन केलं आहे
पहिला स्तंभ म्हणजे अनुक्रमांक,
किंवा सिरियल नंबर. इथे अनुक्रमांक लिहा. दुसरा स्तंभ रँक. ज्या कामगारांची हजेरी लिहायची आहे त्यांचा रँक काय आहे ते इथे लिहा. म्हणजेच
फोरमन, सुपरवायझर.
मेसन किंवा हेल्पर यापैकी योग्य रँक तुम्ही लिहू शकता. तिसऱ्या स्तंभामध्ये नाव लिहायचं आहे.
ज्या कामगारांची हजेरी लिहिली जात असेल त्यांचं नाव इथे लिहा.
चौथा स्तंभ पूर्ण महिन्याच्या हजेरीचा आहे.
यामध्ये एक तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंतची हजेरी लिहिता येते. हजर असेल तर पी आणि नसेल तर ए अशा स्वरूपात तुम्ही लिहू शकता किंवा तुमच्या पद्धतीने त्याची नोंद करू शकता. समजा एखादा कामगार एकाच दिवशी दोन रोजंदारी करत असेल तर तुम्ही तिथे टू पी लिहू शकता आणि गैरहजर असल्यास ए लिहू शकता. पाचवा स्तंभ आहे total number of working days, म्हणजेच कामाचे एकूण दिवस. त्या महिन्यात त्या कामगाराने एकूण किती दिवस काम केलं आणि किंवा त्यांची एकूण रोजंदारी किती झाली ते इथे लिहा. सहावा स्तंभ आहे रेट, म्हणजेच रोजंदारीचा दर. त्या त्या कामगाराशी जितक्या रोजंदारीविषयी बोलणं झालं असेल ती रक्कम इथे लिहा. या पद्धतीने प्रत्येक कामगाराच्या कामाचा दर तुम्ही यामध्ये लिहू शकता. सातवा स्तंभ आहे अमाऊंट, म्हणजेच रक्कम. एकूण कामाचे दिवस आणि रेट यांचा गुणाकार करून येणारी रक्कम इथे लिहा. आठवा स्तंभ आहे ॲडव्हान्स. एखाद्या कामगाराने तुमच्याकडून ॲडव्हान्स पैसे घेतले असतील तर ते इथे लिहा. नववा स्तंभ आहे पेमेंट. एकूण अमाऊंटमधून ॲडव्हान्स वजा करून येणारी रक्कम हे त्या कामगाराचं पेमेंट असतं, ते या ठिकाणी लिहा. दहावा स्तंभ आहे साईन, म्हणजेच सही. पेमेंट दिल्यानंतर कामगाराची सही किंवा अंगठ्याचा ठसा आठवणीने घ्या. अकरावा स्तंभ आहे रिमार्क्स. पैसे देण्यासाठी कोणतं माध्यम वापरलं ते इथे लिहा. आता उदाहरण म्हणून पान नंबर चौदा बघा. मोहन शर्मा हे एक मेसन आहेत. त्यांची एकूण रोजंदारी किंवा कामाचे एकूण दिवस आहेत तीस. त्यांच्या कामाचा दर आहे दर दिवशी सहाशे रुपये. त्यामुळे तीस आणि सहाशे यांचा गुणाकार करा, म्हणजेच अठरा हजार रुपये झाले. ही एकूण रक्कम लिहून ठेवा. समजा मोहन शर्मा यांनी तुमच्याकडून चार हजार रुपये ॲडव्हान्स घेतला होता, त्यामुळे अठरा हजार मधून चार हजार रुपये वजा करा, बाकी राहिले चौदा हजार रुपये. आता हे चौदा हजार रुपये म्हणजे मोहन शर्मा यांचं पेमेंट आहे. पेमेंट दिल्यानंतर त्यांची सही घ्या. मग रिमार्क्समध्ये पेमेंटचा प्रकार लिहा. कॅश पेमेंट दिलं असेल तर कॅश लिहा आणि बँक अकाउंट पेमेंट केलं असेल तर तसं लिहा. कॅशबुक हा या डायरीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, त्याची माहिती करून घेऊ.
कॅशबुकमध्ये तुम्ही प्रत्येक दिवसाचा खर्च आणि उत्पन्न लिहू शकता. याच्या आधारे साईटवर होणारा नफा आणि तोटा समजायला मदत होईल. सर्वप्रथम या पानावर महिना, साईटचं नाव आणि पान नंबर लिहा. खर्चाच्या भागात एक ते एकतीस या तारखा लिहिलेल्या आहेत.
तुम्ही जो काही खर्च कराल तो योग्य त्या तारखेसमोर लिहा.
उदाहरणार्थ कामगारांचं पेमेंट, अवजारं, प्रवास, वैद्यकीय सुविधा, साहित्य, रोजंदारी किंवा इतर काही खर्च. असे सगळे खर्च लिहून झाल्यावर सगळ्याची बेरीज करा आणि टोटल एक्सपेन्स म्हणजेच एकूण खर्चामध्ये त्याची नोंद करा. अशा प्रकारे खर्च लिहित गेल्यानंतर तुम्हाला त्या दिवशी एकूण किती खर्च झाला हे लक्षात येईल. महिन्याच्या शेवटी सगळ्या दिवसांच्या खर्चाची बेरीज करून महिन्याचा एकूण खर्च किती झाला ते तुम्ही अगदी सहज काढू शकता. त्या साईटवर कोणत्याही स्वरूपात मिळालेले पैसे तुम्ही उत्पन्नाच्या भागात लिहू शकता. म्हणजे बिल्डरकडून मिळालेले पैसे, एखाद्या साधनाचं भाडं म्हणून मिळालेले पैसे किंवा इतर प्रकारे मिळालेले पैसे तुम्ही इथे लिहू शकता. त्यामध्ये तुम्ही प्रत्येक दिवसाचं उत्पन्न लिहू शकता. एखाद्या दिवशी काहीच उत्पन्न मिळालं नाही तिथे शून्य लिहा. महिन्याच्या शेवटी सगळ्या दिवसांच्या उत्पन्नाची बेरीज करून महिन्याचं एकूण उत्पन्न तुम्हाला समजेल. अशा प्रकारे खर्च आणि उत्पन्न लिहिल्यामुळे तुम्हाला महिन्याच्या शेवटी साईटवर झालेला एकूण खर्च आणि उत्पन्न सहज कळू शकतं. उत्पन्नातून खर्चाची रक्कम वजा करून एकूण नफा आणि तोटा सुद्धा तुम्ही काढू शकता.
कामाशी संबंधित अतिशय महत्त्वाच्या गोष्टींची नोंद तुम्ही नोट्स किंवा नोंदी या पानावर लिहू शकता.
भविष्यात कामी येईल अशी एखादी गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही ती नोट्समध्ये लिहून ठेवू शकता.
हँडबुक हे असं खाते पुस्तक आहे
ज्यात एका किंवा एकापेक्षा जास्त साइट्सवरील प्रत्येक गोष्टीच्या हिशोबाची तुम्ही नोंद करून ठेवू शकता.
कामगार, विक्रेता, डिस्ट्रीब्युटर, बिल्डर या सगळ्यांशी संबंधित हिशोबाच्या नोंदी.
एकाच डायरीत आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मांडू शकता. प्रत्येक दिवसाचा, आठवड्याचा तसंच महिन्याचा जमा खर्च पाहण्यासाठी या हँडबुकची मदत होते. त्याचप्रमाणे कामगारांच्या हिशोबात काही कमी जास्त होण्याची शक्यताही राहत नाही. हे हँडबुक तुम्ही केलेल्या कामाचा पुरावा म्हणूनही वापरता येतं. समजा कधी तुमच्या कामाचे पैसे अडकले तर हँडबुकच्या मदतीने तुम्ही केलेलं काम आणि कामगारांना दिलेल्या पैशांचा हिशोब दाखवू शकता.
कामगारांची कागदोपत्री असलेली हजेरी आणि त्यांना पैसे दिल्यावर घेतलेली त्यांची सही हे कायदेशीर दस्तऐवज म्हणून उपयोगी आहे. याच्या मदतीने तुम्ही अडकलेले पैसे मिळवू शकता. तुम्हाला लोन हवं असेल तर हँडबुकच्या मदतीने तुमचे काम कुठे चालू आहे, तिथे किती कामगार काम करतात आणि तुमच्याजवळ किती पैशांचा व्यवहार होत असतो हे बँकेला तुम्ही दाखवू शकता. लोन देताना बँक या सगळ्या गोष्टींचा विचार करते. एम सी हँडबुक बद्दल दिलेल्या या सगळ्या माहितीचा योग्य तो वापर करा आणि त्याचा लाभ घ्या.